शिंदेसाहेब आणि अजितदादा त्याला उपस्थित असतील. मधुबाईंचा साहित्यभूषण देऊन सत्कार आपण करतोय. ज्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केला त्यांचा देखील सत्कार आहे आणि त्यांच्या पहिल्या परिसंवादाने याची सुरुवात होती. तुम्ही पत्रिका बघितली असेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर्वांना सामावून घेऊन हे विश्व मराठी संमेलन होत आहे. आणि आजच जे एका पक्षाचे प्रमुख आहेत परंतु व्यंगचित्रकार आहेत, मराठीचं साहित्य वारंवार कानाकोपऱ्यामध्ये जगाच्या पोचावं अशी ज्यांची इच्छा असते ते राजसाहेब ठाकरे देखील सांगता समारंभाला उपस्थित राहणार आहेत. आजच त्यांचं कन्फर्मेशन आलेलं आहे. त्याच्यामुळं हे संमेलन करत असताना महायुतीचं संमेलन आहे म्हणून आम्ही करत नाही आहोत, सगळ्यांना विश्वासात घेऊन संमेलन करण्याचा आमचा जो मानस होता त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतो.
तर एका बाजूला आपण मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर ते पहिलं साहित्य संमेलन असणार. या दृष्टीने काय काय गोष्टी महत्वाच्या या संमेलनात लोकांपर्यंत पोहोचवतील?
या संमेलन संमेलनामध्ये मी आपल्याला जसं सांगितलं की सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल कमी आणि मराठी भाषेचं संवर्धन आणि जतन याच्यावर चर्चा जास्त अशा पद्धतीचा आपण पॅटर्न तयार केला आहे. त्याच्यामध्ये सांगितलं की पहिला परिसंवाद हा अभिजात भाषा मराठी झाली याच्यावरच परिसंवाद आहे. दुसरा परिसंवाद हा प्रसारमाध्यमे आणि मराठी भाषा याच्यावर परिसंवाद आहे. मी कवी संमेलनाच्या बाबतीमध्ये पण आपल्याला सांगितले की यावेळेचं कवी संमेलन जे आहे ते जुन्या नव्यांचं कवी संमेलन म्हणजे युवकांचं नेतृत्व संकर्षण करणार आहे. जसं बुजुर्ग पिढीचं रामदास फुटाणे असतील, अशोक नायगावकर करणार आहेत. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय मंच म्हणून आपण एक दीड तासाचा मंच दिलेला आहे, त्याच्यावर आंतरराष्ट्रीय कार्यक्रम होतील. आणि पहिल्या दिवशी महाराष्ट्राची महासंस्कृती म्हणजे मराठीची हा त्याच्यामध्ये कार्यक्रम आहे. आणि दुसऱ्या रंगमंचावर सोनल कुलकर्णी यांचा मराठी बोलीच्या सर्वेक्षणाचं सादरीकरण, मराठी भाषा नक्की कशा पद्धतीनं कुठं बोलली जाते. त्याच्यानंतर अनुवादविषयक चर्चासत्र आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रशासनातील मराठी भाषा, स्त्री साहित्यातील मराठी भाषा, विज्ञान तंत्रज्ञानातील मराठी भाषा, बाल साहित्यातील मराठी भाषा, त्याच्यानंतर नाटक चित्रपटातील मराठी भाषा आणि संध्याकाळी भावगीत, भक्तिगीत, अभंग आणि नाट्यगीत महेश काळेंचा कार्यक्रम आहे.
ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्यांवर एक कार्यक्रम चार
आहे ना. आणि आणि ज्ञानपीठ ज्ञानपीठाचे ज्ञान तपस्वी
पुरस्कार चार चार चौघांचे.
असा तो एक कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला ही पत्रिका सगळी आपल्याला देतो, पण नाविन्यपूर्ण कार्यक्रमांची रेलचेल ह्या मराठी विश्व संमेलनामध्ये आपण ठेवलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की मागच्या वेळी देखील मी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, आता नीलमताईंची देखील पत्रकार परिषद मला असं वाटतं की या संदर्भात झालेली आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलं संमेलन हे यशस्वी करण्याच्या दृष्टीनं मार्गक्रमण करतोय आणि तुमच्या साथीनं त्याच्यामध्ये यशस्वी होऊ अशी खात्री आहे.
तर एका बाजूला भाषेला दर्जा, अभिजात दर्जा मिळाल्यानंतर गौरव झाला, सन्मान झाला, पण दुसऱ्या बाजूला राज्यात अजूनही अनेक ठिकाणी, म्हणजे अगदी ठाणे, मुंब्रा, पुण्यात सुद्धा मराठी भाषेवरनं अनेक ठिकाणी वाद आणि असे प्रसंग घडत आहेत. या हे कमी व्हावे किंवा हे राज्यात थांबावे यासाठी या संमेलनात काही घोषणा आपण तयार करू शकतो?
तर या संदर्भात धोरण नक्की तयार करणं गरजेचं आहे, पण मातृभाषा आपली मराठी आहे आणि आपल्या मातृभाषेला बोलण्याबद्दल जर कोण अटकाव करत असेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.